हाय, हॅलो, नमस्कार. मी आपला मित्र RJ ऋष आणि मंडळी आपण असता माझ्यासोबत खुश. आपण बघताय RJ Rushi Entertainment हा युट्यूब चॅनेल. तर महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे आणि आता आम्ही आहोत Dound VidhanSabha मतदारसंघामध्ये, जो आहे 199 विधानसभा मतदारसंघ. आणि यंदा दौंडकरांच्या मनातला आमदार कोण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तर भेटूयात दौंडकरांच्या या मतदारांना. काकू नमस्कार.
नमस्कार बाळा.
कोण आहे दौंडचे आमदार?
आपले सुभाष कुल, राहुल कुल, दोघं बी आहेत.
राहुल दादा कुल. तर मग 20 तारखेला मतदान आहे, ठरवलंय का मतदान कोणाला करायचंय?
ठरवायचं ना, आपली कुणी कामं करते त्यांना करायचं.
मग एक मतदार म्हणून आता लढाई तुम्हाला माहित आहे, राहुल कुल विरुद्ध रमेश थोरात अशी आहे. बरं, मग तुमच्याकडे जर कोण मतदान मागायला आलं तर तुम्ही त्यांना काय प्रश्न विचाराल की बाबा आम्ही तुम्हाला का मतदान करायचं?
हा, विचारणार ना, आमची कामं करत नाही, आम्ही का करणार तुम्हाला मतदान? कामं करतात रमस आपण त्यांची कामं करायची.
म्हणजे मतदान कोणाला करणार आहे?
आता आमचं मताचं कोणाला सांगणार नाही. <laughs> हो, कोणाला येईल त्यांना सांगणार देवा.
पण काय वाटतंय, गेली कित्येक वर्ष कुल कुटुंबियांकडे सत्ता आहे, पारंपरिक लढाई आहे थोरात विरुद्ध कुल, तर तुम्हाला काय वाटतं यावर्षी काय होईल?
काय असं का? अहो, या वर्षी कसं आहे, होस तरच गोड बोलतात, परत विसरून जातात.
बर, लाडकी बहीणबद्दल काय सांगाल? योजना फॉर्म भरला का?
भरलाय की.
पैसे आले का?
हो, आले ना, आले आले. बघू, काहीतरी त्या पैशाची जाण ठेवणार, दुसरं काय.
पैशाची जाण ठेवणार. तर काकू 20 तारखेला मतदान करणार आहे, फक्त कुणाला करणार आहे ते काही त्यांनी मला सांगितलं नाही. त्यामुळे काकू मतदान मात्र नक्की करा.
करणार करणार 100%.
एक पारंपरिक लढाई आहे दौंडमध्ये, कुल विरुद्ध थोरात हा संघर्ष पुन्हा आहे. तर 20 तारखेला मतदान कोणाला करायचंय काय ठरवलंय?
नाही ठरवले ना.
मग कोणाला करणार आहे?
नाही ना, आपले जे आचारसंहिता आहे आणि आपल्याला जे अधिकार दिलेला आहे आपल्या कायद्याने, त्याचं उल्लंघन नाही ना करता येत आपल्याला.
बरोबर आहे, म्हणजे ठरवलंय.
ठरवलंय.
आणि
काय झालंय, प्रत्येक वेळेस एक चेहरा, 5 वर्ष दादा, 5 वर्ष आप्पा, 5 वर्ष दादा, 5 वर्ष आप्पा, नवीन कोणीतरी पाहिजे.
मग एक मतदार म्हणून जर कोण तुमच्याकडे आलं उमेदवार मतं मागायला, तर तुम्ही काय मतदार म्हणून त्यांना काय प्रश्न विचाराल?
आम्ही कशाला कोणाला वाईट हो, आम्ही सर्वसामान्य माणसं असतो. दादा आले ओके, आप्पा आले ओके, आणि जे करायचं असतं ते सिक्रेट करायचं असतं ना.
हे महत्वाचं आहे. काय जे करायचं ते सिक्रेट करायचं. धन्यवाद काका, मतदान मात्र 20 तारखेला नक्की करा.
100%. माझ्या घरामध्ये 27 मतदान आहे.
काकूंकडे येतो मी. काकू काय म्हणताय?
हा, बोललं पाहिजे.
नाही नाही, मला काय म्हणतं, आपल्याला बुडवायचं मत नाही, कुणाला तरी मतदान करायचंच आहे का नाही?
बोला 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 की.
बरोबर.
कुणाला तरी मतदान दिलं तर आपलं सगळं सर्व सारखीच आहे, ते हे सारखं ते सारखं.
मग तुम्ही ठरवलंय का?
हा? आता मी काय ठरवणार, आता मला जे तिथं गेलं जे सांगते आणि ह्याला मतदान करा त्याला मतदान करा, आपण करणार.
लाडकी बहीणचे पैसे आले का?
आले की.
मग लाडकी बहीणचं योजना ज्यांना आली त्यांना मतदान करणार आहे का?
करणार की करणार.
करणार आहे.
ओके काकू, काका मतदान नक्की करा.
बहीण म्हणून आपल्याला बहीण जोडली, आपल्याला बहिणीसाठी काहीतरी केलं.
बरोबर.
इथून मागच्या लोकांनी काय केलं आपल्याला? कुणीच काय केलं नाही. मग आता यांनी बहीण म्हणून आपल्याला बहीण मानली, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलंच पाहिजे ना. भावासाठी काहीतरी केलंच पाहिजे ना. आपण पण भाव मानणार, आपण पण भावासाठी काहीतरी करणार,
मतदान नक्की करा 20 तारखेला.
नक्की करणार. हा, आणि भावाला तीच खुर्ची मिळावा अशी आपली पण इच्छा आहे की भावाला ती खुर्ची असावाच, मिळावाच.
हो, बरं बरं, ओके.
हा, नमस्कार.
ताई, विधानसभेची निवडणूक लागली आहे, 20 तारखेला मतदान आहे, मग ठरवलंय कोणाला मतदान करायचं?
मला तरी सांगा,
अजून नाही.
अजून नाही निर्णय फिक्स केलेलं नाही आज.
अजून फिक्स केलेलं नाही.
दौंड मतदारसंघामध्ये आता विद्यमान आमदार कोण आहेत
राहुल दादा.
आणि त्यांच्या विरोधात कोण लढतंय?
रमेश आप्पा थोरात.
मग तुम्ही ठरवलंय का दोघांपैकी कोणाला मतदान करायचंय?
अजून नाही ठरवलं.
काका, तुम्ही ठरवलंय का?
नाही अजून.
रमेश थोरात आणि अर्थात राहुलदादा कुल पारंपरिक लढाई आहे, तर मग यावर्षी काय वाटतं ह्या मतदारसंघात काय चित्र असेल?
काय अजून तसं तर काही वाटत नाही,
मग ठरवलंय का नक्की?
कारण अजून दोन्हीची लढाई सारखीच आहे.
सारखीच आहे, पण काय वाटतं कोणाचं पार्ट जड आहे?
काय तर तसं तर काही सांगू शकत.
पण मतदान नक्की करा. ताई, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला का?
हो, भरलाय, पण पैसे नाही आले अजून.
का नाही आले?
काय माहीत नाही.
मग ते बघून घ्या का नाही आले. मतदान नक्की करा. धन्यवाद ताई. आजोबा नमस्कार.
नमस्कार.
20 तारखेला निवडणुकीचा आपण मतदान करणार आहात. दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाकोणाची लढाई आहे?
रमेश आप्पा राहुल कुल.
मग काय वाटतं यावेळेस या मतदारसंघामध्ये कशी फाईट आहे?
घासून फाईट.
घासून फाईट आहे. पण इकडे या परिसरामध्ये असं म्हटलं जातं राहुल कुल यांची कामं मोठ्या प्रमाणावरती आहेत, तर मग काय वाटतंय?
लई काम आहेत, लई काम आहेत.
मग तुमचं मतदान कोणाला असेल?
आमचं मतदान राहुल कुलला.
का बरं, या पाठीमागचं कारण काय?
ते गोरगरिबांना दाखा देतंय, नीट करून आणतंय.
बर,
करोनात मरायला लागले लोक, लई नीट केली.
राहुल दादा, तुम्हाला काय वैयक्तिक फायदा वगैरे, तुम्हाला काय मदत?
हा. फायद्याचा विषय काय नाही, पण गोरगरिबांचं मतदान मिळतं त्यांना.
हा, नाही, आरोग्याची कामं चांगली आहेत आणि आरोग्य क्षेत्रासाठी किंवा आरोग्य क्षेत्रात त्यांचं काम मोठं आहे.
आरोग्याची कामं चांगली, रस्त बानगडी आमकं तमकं करतंय.
हा,
कोणाची पोरं कामाला लावतंय, कोणाची परिस्थिती असेल तर असं.
म्हणजे ठरवलंय मतदान 20 तारखेला.
हा.
अजून काय सांगाल राहुल कुलांबद्दल?
नाही काय नाही, बाकीचं काय सांगायचं.
आजोबा आहेत आपल्यासोबत अजून एक, त्यांच्याशी चर्चा करू. आजोबा नमस्कार, कशी आहे तब्येत?
नमस्कार. बरी.
तर काय वाटतं, कोण उमेदवार कोण आहेत यावेळेस तालुक्यामध्ये?
आता थोरात आणि कुल.
ही कुल थोरातांची पारंपरिक लढाई, ह्या संघर्ष दौंडकरांनी बघितलाय. मग 20 तारखेला मतदान आहे, मतदानाला गेल्यानंतर काय वाटतंय, काय मनात आहे, कोणाला मतदान करायचंय?
आम्ही कुलाल मतदान करणार.
राहुल कुल.
हा.
का बरं राहुल कुलांना मतदान करण्याचं कारण?
कामं आहेत आपली, कामं करते बी, आहेत बी, एखादा टाईम येतो बी माणसाला, गरीबाला. मग आपल्याला कोणतरी पाहिजेच ना. हा मग.
मग काय वाटतंय, निकाल काय असेल 23 तारखेचा, किंवा काय अशी वन साइड किंवा घासून?
काय आता आहे घासूनच दोन्ही आमचीच आहेत, नाही असं नाही, पण मतदान कुलाला आहे. दोन्ही आमचीच आहेत, नाही असं नाही, पण कुलाला मतदान करणार.
तुम्ही मतदान राहुल कुलांना करणार.
हा.
आजोबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
विधानसभेची निवडणूक लागली आहे, दौंड मतदारसंघामध्ये आम्ही फिरतोय, तर कोणाकोणाची लढाई यावेळेस दौंडमध्ये?
दौंडमध्ये रमेश आप्पा थोरात आणि सुभाष हे राहुलदादा कुल.
मग काय चित्र आहे ह्या परिसरामध्ये, कोणाचं पारडं जड आहे किंवा मग काय वाटतंय, काय होईल 23 तारखेला, काय निकाल असेल?
निकाल म्हणजे दोघं सारखेच उमेदवार आहेत, थोड्या फरकाने एक तर कमळ येईल, नाही तर दुसरी वेळ तुतारी येईल.
पण ह्या परिसरामध्ये राहुल कुलांची कामं मोठ्या प्रमाणावरती आहेत किंवा त्यांनी केलेली आहे, मग त्याचा फायदा त्यांना कुठेतरी होईल का?
होईल ना, फायदा होईल ना, फायदा हाच. कसं आहे, शेतकऱ्यासाठी आपलं पवार साहेब आहेत, त्यांच्याकडे बघून जरासं करायचं मतदान. काय
मग वैयक्तिक तुमचं मत कोणाला असणार आहे?
आमचं मत तुतारीलाच राहणार.
मग काय वाटतंय, म्हणजे चुरस कशी किंवा लढाई कशी अशी एकदम घासून होईल की कसं?
घासून घासून होणार, सोपी नसणार आहे.
म्हणजे सोपी नसणार आहे. आणि लवकर जावं मतदान करायला, लवकर मतदान करून टाका. काकू नमस्कार.
नमस्कार.
20 तारखेला मतदानाला किती वाजता जाणार आहे?
सकाळी 10 वाजता.
लवकर जावा आणि लवकर मतदान करून या. फक्त मला सांगा, मतदान कोणाला करणार आहे?
जे मनात आहे त्यांनाच मतदान करणार.
मनात कोण आहे? मनात कोण आहे?
जे आहे ते आमच्या मनातच आहे. आता सांगून दाखवायची काम नाही, कामं नाहीत आमची.
कोण आहे आमदार, कोण आहे तुमचा?
आमचं आता आम्ही नंतर सांगू शकतो.
आत्ता विद्यमान आमदार कोण आहेत?
आता हे आपले राहुल.
आणि त्यांच्या विरोधात कोण लढतंय?
हे रमेश आप्पा.
म्हणजे तुम्ही ठरवलंय. बरं, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला का?
हो, भरला ना.
पैसे आले का?
हो, आले.
मग मतदान कसं करणार 20 तारखेला? सिगरेट मनात आहे. काकूंनी सांगितलंय त्यांचं मत कोणाला आहे ते त्यांनी त्यांच्या मनात ठेवलंय, ते सांगायला तयार नाहीत. मात्र काकू सकाळी 10 वाजता जाणार आहात, मतदान करणार आहात, नक्की मतदान करा. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला की.
दौंडमध्ये 20 तारखेला मतदान आहे, दौंडमध्ये पारंपरिक लढाई आहे, मग ठरवलंयस का मतदान कोणाला करणार आहे, काय करणार आहे?
हं. आता बघा, ज्याचं काम चांगलं आहे त्याचंच आम्ही मतदान करणार.
मग कोणाचं काम चांगलं आहे?
आता दादांचं काम अतिउत्तम, एकदम एकच नंबर आहे. नाव ठेवायला कुठं जागाच नाही. कोरोनाच्या काळात एवढी दादांनी मदत केलेली आहे की दादांसारखी मदत आत्तापर्यंत कुठं या महाराष्ट्रात झालीच नाही.
म्हणजे टॉपचं काम आहे राहुल दादाचं, त्याच्यामुळे आम्ही 100% राहुल दादाचंच काम करणार आहे.
राहुल दादा. अजून काय काय कामं केलेत तुमच्या आपल्या मतदारसंघामध्ये राहुल कुल यांनी?
भरपूर कामं झालेली,
आरोग्य, पाणी वगैरे काय?
सगळे सगळे हॉस्पिटलची वगैरे भरपूर कामं झाली.
मग काय ठरवलं 20 तारखेला मतदान कोणाला करणार आणि काय चित्र बघायला मिळेल 23 तारखेला?
राहुल दादा, राहुल दादाचाच गुलाल आहे बघा, यंदा विषयच नाही.
विधानसभेची जोरदार तयारी आहे सगळीकडं. Dound विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. काय वाटतं यावेळेस दौंडमध्ये कोणाकोणाची लढत आहे आणि विद्यमान आमदार कोण आहेत?
लढत आता दोघांचीच होईल ना, रमेश आप्पा आणि राहुल कुल.
मग काय वाटतंय तुम्हाला यावेळेस काय चित्र असेल आणि 20 तारखेला मतदान आहे, मग तुम्ही मतदान करायचं ठरवलंय का आणि कोणाला करणार आहे?
राहुल कुल.
राहुल कुल. काय या पाठीमागचं कारण काय?
कामं भरपूर आहेत त्यांची.
राहुल दादांची
कॅनलला पाणी सोडलं, रोड बनवले, पिण्याच्या पाण्याचं बंदोबस्त केली, लाईटीची सोय केली, आणखी काय करायचं?
म्हणजे ही सगळी कामं दादांनी, राहुल दादांनी या भागामध्ये केलेली आहेत.
राहुल दादांनीच केली ना.
मग काय वाटतंय 20 तारखेला ही पारंपरिक लढाई आहे खरं तर, रमेश थोरात विरुद्ध राहुल कुल, तर तुम्हाला काय वाटतं 20 तारखेला काय चित्र बघायला मिळेल किंवा 23 तारखेला
राहुल कुल निवडून येणार,
राहुल कुल निवडून येतील?
101%.
विधानसभेची निवडणूक लागली, 20 तारखेला मतदान आहे, तर काय दौंडमध्ये कोणाकोणाची लढाई आहे किंवा कोण दोन उमेदवार आमने सामने आहेत?
रमेश थोरात आणि राहुल कुल.
रमेश थोरात, अर्थात थोरात आणि कुल ही लढाई पारंपरिक आहे, म्हणजे दौंडकरांनी हा संघर्ष कित्येक वर्ष बघितलाय. तर मग काय वाटतं, काय कोणाचं पार्ट जड आहे किंवा दौंडमध्ये काय चित्र बघायला मिळेल?
तशी काटेकी टक्कर आहे.
चुरस आहे, म्हणजे घासून होईल.
हो, चुरस आहे.
पण काय वाटतं 20 तारखेला ठरवलंय का मतदान कोणाला करायचं?
तसं ठरवलं नाही, पण योग्य वेळी विचार करू,
योग्य वेळी विचार करू. पण या दौंड परिसरामध्ये किंवा दौंड मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी राहुल कुलांची कामं मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत, दिसून येत आहेत. मग कुठेतरी त्याचा प्लस फॅक्टर किंवा त्याचा फायदा त्यांना होईल का?
होऊ शकतो.
आणि ह्या परिसरामध्ये मग महाविकास आघाडीसाठी किंवा तुतारीसाठी वातावरण कसं आहे?
ते सांगू शकत नाही आपण, त्याचं काय सांगू शकत नाही.
म्हणजे अजून ठरवलंय का म्हणजे मतदान कोणाला करायचं करायचं नाही?
तर नाही ठरवलं, पण त्यावेळेस बघू.
ओके. काका काय वाटतंय? काका बोलले. बाबा काय 20 तारखेला मतदान करायचंय का नाही?
करायचे ना.
किती वाजता जाणार आहे?
सकाळी 7ला, 8ला.
सकाळी 8 वाजता. मग काय वाटतंय दौंडमध्ये काटेकी टक्कर आहे, थोरात कुल समोरासमोर आहे, काय वाटतं काय असेल निकाल?
कोण वजन कोणाचं जास्त पडेल?
राहुल कुलांचं वजन जास्त आहे का बरं? का या पाठीमागचं कारण काय?
कामच तशी केलेली.
काम आहेत. मग कशा कशा परिस्थिती, म्हणजे काय काय काम आहेत?
इथं आमच्या देवळाला 2 कोटी रुपये, कुठे काय पायऱ्या सगळं करत केले त्यांनी, डांबरी केली.
म्हणजे तुमचं मत राहुल कुलांना आहे तर.
हां हां.
मग काय वाटतं चुरस अशी बघायला मिळेल का राहुल कुल यांचा विजय
10,000 सोबत कुल येणार आपलं राहुल.
बरोबर.